नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि दुपारचा टाईम आहे, घरातलं सगळं आवरलंय, सकाळचं जेवण वगैरे ते सगळं. आणि म्हटलं आधी ओटा धुवून ना झाडांना पाणी वगैरे देऊन घेऊयात. आज बैलपोळा आहे, त्यामुळे सगळ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्याकडे बैल असतोच, त्याची पूजा वगैरे त्या सगळ्या गोष्टी आज होतात. तर आता मी हे सगळं आटपून घेते पटापट. मग आपल्याला पुढच्या गोष्टी काय काय घडणार आहेत आज छान छान, त्या तुम्ही बघत राहा, चॅनेलला कनेक्ट राहा. एवढा कलर इथे मी दिला, झाडांना पाणी देऊन ओटा धुवून झालाय, पण नंतर परत पुसायला लागणार आहे. एवढा कलर मी दिला या भिंतीला, त्याचं थोडं मेकओव्हर करावं म्हटलं. मला ना पेंटिंग करायचंय थोडंसं, पूर्ण भिंतीला इथे ब्लॅक कलर देऊन घेणार आहे मी. आणि एवढा दिला मी. आणि आता उशीर पण होत चाललाय, स्वयंपाक पण बनवायचा आहे. परशुला म्हटलं थोडा कलर तू दे, जेवढं होईल तेवढं. नंतर त्याला कारण सुकायला लागणार आहे, सुकल्यानंतर मग त्याला त्याच्यावरती पेंटिंग वगैरे उद्या वगैरे काढू आपण, जसं टाइम मिळेल तसं थोडं थोडं करून. तर असं काहीसं चालू आहे. आता घरात स्वयंपाकाची तयारी करायची मला. स्वयंपाकाला लागली आता इथे मी. आणि इथे आता तांदळाची खीर टाकली आहे मी. मिलन बोललेत की लवकर नैवेद्य रेडी ठेव, मग कसं कधी पण काय पण मागितले पोरांनी, गोठ्यावरती जायचं आपल्याला पूजा करायला असं सांगत होते. काय माहिती की दूध टाकून झाले, पीठ मळायचं, आता पीठ मळायला घेते मी. तर असं काही आता चालू आहे स्वयंपाकाची सगळी तयारी. मेथीची भाजी करणार आहे, खीर, पुरी आणि बटाट्याचं भरीत, असं काहीशा गोष्टी करणार आहे मी. पुरी करायला सुरुवात केली, खीर होऊन गेली आहे, बटाटे पण उकडून झालेले आहेत. म्हटलं एक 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 गोष्ट आहे ना आपली उरकून घ्यावी पटपट. चालू आहे स्वयंपाक करायचा. आणि आज इतकं गरम होतंय बाहेर, वातावरण असं जरा पावसाचं झालेलं आहे, आभाळ टाईप, ऊन नाही असं कडक, पण खूप गरम होतंय खूप जास्त. पटकन आता स्वयंपाक कधी उरकल असं झालंय गरमीने. पुऱ्या झाल्या आपल्या करून, पुऱ्या डब्यामध्ये पॅक करून ठेवलेल्या आहेत. नंतर मिलनचा कॉल आला की नऊ नैवेद्य कोण चाललंय, दरवाजा नको उघडवा. नंतर मिलनचा फोन आला की नऊ नैवेद्य लागतायत बैलांना वगैरे, त्यांना पुऱ्या नको तर चपाती, पुन्हा नऊ चपात्या आपण अशा काहीशा केलेल्या आहेत इथे.
नावाचा कळस भरतो.
कळस हा तुम्ही गेल्या वर्षी भरला होता.
पण आता ह्या वर्षी बघ,
मी गणपतीतच सगळं काढलं होतं ना हो.
मी पण काढते ना, कारण गणपती घरातच बसतात म्हणून.
हा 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 हा
सगळ्या गोधड्या गिधड्या तेव्हाच धुतल्या होत्या.
मी पण तेव्हा सगळं काढलं होतं आपलं भांडे बिंडे.
काय पण आता आहे तेवढं म्हणजे लागू आहे म्हणून करायचं नाही का.
आता नाही काय. हा ते तर आहे, आपलं स्वच्छ होतंय.
पण ते अजून जमन आता उद्या बघते सकाळमध्ये गोधड्या गाधड्या धुती.
तुमच्या माग तुमचे काम.
हो ना, कामच आपटत नाही.
ऊन किती आहो इथं, पावसाळा आहे ना, ऊन
पित्तरपाट्याचं ऊन असंच राहतं, पित्तरपाट्याचं ऊन असंच राहतं.
किती बेकार ऊन आहे.
आमच्याकडे कपाशा फुटल्या
घरात मी ना बटाट्याची भाजी बनवली, पिवळा बटाटा, पुरी, चपाती आणि डाळ भात बनवून ठेवला. डाळीला फोडणी द्यायचं बाकी. आणि इतकं बेकार गरम व्हायला लागलं ना आणि नको वाटायला लागलं ते किचन जवळ, कसं काय काय माहिती. मग आले बाहेर, हे भिंत काय लगेच ऊन इतकं बेकार कडक ऊन आहे ना की भिंत लगेच वाळून गेली होती ती कलर झालेली आपली. म्हटलं मग आपलं पेंटिंग करावं, हे मला खूप आवडतं, माझ्या आवडीचं काम आहे हे असं घराचा मेकओव्हर करणं, भिंतीचा मेकओव्हर करणं किंवा नाही का काय पण आपलं वेगवेगळं असं करत बसायचं. आणि हे माझं खूप दिवसांपासून चाललं होतं. काऊ लागत होतं, ते काऊ असतो ना चॉकलेटी कलरचा, ते लावून मग त्याच्यावरती मला व्हाईटनी करायचं होतं. पण ब्लॅक कलर आपल्याकडे होता, म्हटलं कशाला दुसरं काय आणायचं आहे त्यात करू. कुंड्यांच्या टायमिंगला आणलेले कलर ते कुंड्या पेंट केल्या आपण तेव्हा. तर असं काहीसं तुम्ही बनवते, सगळं झालं ना बनवून, कसं केवढं होतंय काय माहिती आज, तर पूर्णच पूर्णच करेल शक्यतो, मग दाखवते तुम्हाला. इथलची वॉल आपली झालेली भिंत पूर्ण सगळी क्लिअर झालेली आहे. असं काहीसं खाली वारली प्रिंट प्रिंट काढले, बर्ड्स काढलेत, वेल काढले, जसं जमलं तसं केलेलं आहे. पण छान दिसतंय, खूप मस्त वाटतंय पोर्चमध्ये. आणि आपल्या झाडाच्या कुंड्या ज्या होत्या त्या पुन्हा तिथे ठेवून दिलेल्या आहेत लावून. सुक सुकेल आता ते, ऊन तर पडतंयच आहे. मेथीची भाजी करायची बाकी, बाकी काय अर्धा स्वयंपाक झाला होता, परत इकडे आले होते कारण ही पण माझ्या आवडती गोष्ट आहे. आता बाकीचा स्वयंपाक उरलेला मी करून घेते. तृषाला थोडंसं झोपवलंय तिथे आणि कॅट पण झोपली. तृषाला औषधं पाजले म्हणजे मी तिला खोकला खूप आहे, अंग गरम झालंय, सर्दी होतीये, असं काहीसं तिला चालू आहे. खायला चारलं आणि तिला तिथे झोपायला टाकलेलं आहे. औषधांनी तिला गुंगी येईल आणि झोपेल आता. ते मी वड्या तळते आता. तृषाला झोपून टाकलंय, तृषा झोपली. आपण ह्या वड्या काल उकडल्या होत्या, तर आता छान तळून घेते. तेल होतच आपण पुऱ्या तळलेल्या आहे. मेथी पण निवडून झाली. हे नैवेद्य भरण्यासाठी ताट मी रेडी करून ठेवलेले, गहू खाली टाकते आणि त्याच्यावरती सगळे नैवेद्य येतील. असं काहीसं राहिलेलं स्वयंपाक म्हटलं आता उरकून घ्यावं. चाललेलं आहे. वास इतका सुंदर येतोय ना वड्यांचा, तळलेला आहेत तर किती सुंदर दिसत आहेत आणि वास पण खूप छान येतोय. मग
हम्म
काय काय केलं
खायचं
गोठ्यावरती जाऊन?
काय केलं? धुतले बैल धुतली बैल.
पिल्ल बैल, मला पिल्ल ऐकायला आलं.
हम्म.
ते बघा बघा हे बघा. कधी नेणार आहे मिरवणुकीला?
बस खाली. चार पाच पाच वाजता
पाच वाजता.
नेमका पाऊस यायला ये बसला.
हा आता बाहेर झालंय. दिवसभर किती ऊन होतं, बेकार गरमी.
नेमका डीजे आलाय.
कसं आहे ते डिझाईन काढलेलं?
चांगले.
छान आहे ना? मला ते काऊचं करायचं होतं पण म्हटलं जाऊ द्या, हाय कलर.
मला फोन करा बरं का.
हो.
किती वेळ लागेल तुम्हाला तरी?
अर्धा ना.
हा ना, फोन करा मग आवरते. <laughs> आला लगेच. मी ते नैवेद्यच भरत होते, अर्धे भरून झाले तर अर्धे भरते. इथे जे तिकडे न्यायचे गोठ्यावरती ते सगळे भरून ठेवलेले आहेत असे नैवेद्य. आपण जे जे बनवलंय ते तात्पुरता हा खराब रुमाल टाकलेला आहे. खराब म्हणजे खराब नाही, आपण त्याच्यात कडधान्य बांधतो, तो रुमाल त्याच्यावर टाकलाय. आणि इथे आपल्या बैलांसाठी इथे जी पूजा करणार आहोत आपण त्या तिथे त्या देवघरासाठी, तुळशीसाठी, देवासाठी अशी सगळे भरून घेतले. बाकीचा अर्ध भरलेलं आहे, अर्ध भरायचं राहिलंय. नैवेद्य मी ते ठेवून घेतलेत देवाला, देव्हारा देवाला पण आणि आपल्या बैलांना पण. आणि फुलं आपल्या झाडांचीच आहे. मला एक तुळशीचं आहे ना गुच्छ बनवून आणायचं आहे विठ्ठलासाठी. फुलं एवढे आले होते छान, सकाळीच बघितले होते मी फुलं आलेले. त्याच्यामुळे मिलांना मार्केटमधून झेंडूची फुलं वगैरे नव्हते सांगितले. म्हटलं की आहेत फुलं तर नको, सगळं मांडणी करून घेतली. आणि तुम्हाला असं थोडासा आवाज येत असेल, इतके ढग गरजतायत ना, खूप बेकार जोरात पाऊस येणार आहे. आणि बैलांची पूजा काय मला प्रॉपर माहित नाही, बाकी कसं करतात, नैवेद्य दाखवायचा. आणि मी दिवाबत्तीच्या टायमिंगला संध्याकाळी आपण दिवाबत्ती करतो आणि शुभम करोती म्हणतो, तेव्हाच बैलांना वगैरे ओवाळायचं. एवढं एवढंच मी करते, बाकी काय करत नाही. तर असं काहीसं करून ठेवलंय मी. अजून मला तृषाला खायला चारायचंय, तिचं आवरायचंय, माझं आवरायचंय, म्हणून देवाला आधी असं थोडंफार मी करून ठेवलेलं आहे. आणि हा ऐकतोय मी इकडे बोट दाखवून काय सांगते काय नाही, छान खाली बसलेला आहे.
हे कोणाला रे?
काय
अंबूर
हो शुभंकर इकडे सरक
मंगुरुटी.
दिवा लावते मला आधी बाप्पाला.
दोन बर्थडेला निराचा
कसं काय जाऊ दे, चुकून गेलं ना. हम्म
मोठं ना तेव्हा
हम्म थोडं मागे ये, चटका बसून.
काय नाही दिलं?
काय तू पण दे ना हळदी कुंकू आणाय बाप्पाला.
हे काय नाही दिलं बाप्पा?
अगरबत्ती नको, चटका बसला तर मग काय करायचं, त्याच्यासाठी नाही दिलं तुला. हे बघ तू तांदूळ टाक बाप्पावरती, हे आपण काल बनवले ना. हम्म हम्म व्हेरी गुड.
मंकुरुटी कल्याणम आलोगेंतन संपद्या शुत्रुपदेने नासाय दीपक ज्योती नमोतदे दिवा दिवा दीपकार कानी कुंडरे मोती हल दिवाला पाहून नमस्कार दिवा आला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी माझा नमस्कार.
मी आहे ना प्लेटमध्ये एका ताटामध्ये गहू घेतलेत आणि त्याच्यात आपण पाच बैल ठेवलेत, त्याला हळदी कुंकू वगैरे वाहून, फुलं वगैरे वाहून नैवेद्य वगैरे ठेवलेले आहेत. अशी काहीशी पूजा केली आहे, जशी मी दरवर्षी मांडते तसंच केलेलं आहे. याच्यात काही वेगळं, ज्याची त्याची पद्धत वेगळी असते. गाव बदलली की रीतिरिवाज पद्धत सगळं चेंज होतं.
का ठेवा.
आंबाला सुका ठेवा,
तुला लागतोय.
आंबाला सुका ठेवा.
हम्म
तू पण कर आंबाला सुका तसं म्हण,
हा केलं ना, हा म्हणलं ना आंबाला सुका ठेवा बाप्पा, आंबा बाप्पा सुका ठेवा.
तुझं सुका ठेवा असं म्हण.
हा तृषाला सुका ठेवा. <laughs> उतरा.
मम्माला पप्पा, मम्माला पप्पा.
हा हा मम्माला बाप्पा. ओके देव बाप्पा तृषाला सुका ठेवा. ओके नाही. चला आता चाललोय आपण गोठ्यावर. मिलन आलेले आहेत, आता जाऊयात. हा इथे साईडला डीजे वगैरे उभा आहे आणि तुम्हाला आता बॅकग्राऊंडला सुद्धा डीजेचा आवाज येत असेल. मी व्हॉइस करते याला घरी आल्यावरती, कारण इतका आवाज बेकार. सगळं थोडीफार माहिती तुम्हाला द्यावी. डीजे आणलेला आहे, मिरवणूक होणार बैलांची गावामध्ये, देवाच्या पाया पडायला जाणार, असं काहीसं आहे नियोजन, मला पण परफेक्ट माहित नाही. इथे बैल काही बाहेर आहेत, भंडारा वगैरे टाकलेला आहे आणि भरपूर पोरं माणसं इथे जमा आहेत. गेल्या वर्षी बैलपोळ्याचा ब्लॉग मी केला होता की नव्हता मला काय माहित नाही, पण गेल्या वर्षी आपल्या घरी बैल छोटे छोटे पिल्ल होते, ते घरी घेऊन आले होते ओवाळण्यासाठी, त्यांच्या शिंगांमध्ये घालण्यासाठी वगैरे आपण ते केलं होतं छोटं छोटं. पण यावर्षी खूप मोठे त्यांच्या शिंगांमध्ये ते खूप मोठं जास्त करावं लागलं असतं की एवढं मोठं कसं बनवता येणार. गेल्या वर्षी पिल्ल होते एकदम ते छोटे छोटे, बरोबर त्यांच्या शिंगांमध्ये बसले होते जे मी केलं होते. त्या आतमध्ये गोठ्यात आलोय ओवाळण्यासाठी. हळदी कुंकू लावलं बैलांना, त्याच्यानंतर त्या आधी पायावरती पाणी टाकलं, नंतर हळदी कुंकू लावलं आणि आपण आणलेला नैवेद्य चारला, दर्शन घेतलं. अशी काहीशी आपण इथे गोठ्यावरती येऊन पूजा केली आहे. वेगळंच वाटतं बरं काय, असं छान वाटतं पण जरा असं इथे गोठ्यावरती येऊन पहिल्यांदाच मी पूजा केली आहे बरं का, नाहीतर गेल्या वर्षी घरी बैल आलेच होते पूजेला आणि त्याआधी काय प्रश्नच नव्हता, आपले घरीच पूजा करायचं. पण बैल इथे आहेत समोर, मिलन म्हटले चल मिलनच्या फ्रेंड्सचीच आहेत ते. आणि बैलगाड्याचा याचा नाद तर मिलनला किती आहे तुम्हाला माहिती आहे. आधीच्या ब्लॉगमध्ये मी ते स्पेशली बैलगाड्याचं दाखवलं होतं, घाटाचं वगैरे, ते गेले होते, व्हिडिओ कॉल केला होता त्या सगळ्या गोष्टींचं.
दोन घ्या. अरे पुढे झालं काठीच.
काय टाकले?
काय टाकलंय त्याला? काय टाकलंय? काय?
रोडला सोडलं मिलननी, आता चालली मी पाय पाय आपल्या घरी. तिथे डीजे वगैरे इतकं बेकार आवाज आहे, तृषाला आणि नीरजला त्यांना घेऊन गेलेत मिलन. आणि इकडे येणार आहे घरी बरं का डीजे वगैरे. मग आता काय होतंय काय माहिती.
मग खेळू का मी?
टाइम लागेल आता. कुठे आहे मिरवणूक? मग तिकडे आहे का? आणि हिला सोडायला मला वाटलं तुम्ही नाही घेऊन जायचे तिला, कसला बेकार आवाज होता. हा का? तुझं चला आणि भरली कस काय मग ती?
ए बाबू चल चेंज कर आता थोडस ते भंडारा.
मला खेळायचंय.
अरे ते बघ तुझं मिरर मध्ये बघ कशी झाली तू.
राहू दे.
येल्लो येल्लो नाही आईच मध्ये जात.
नाही जात.
नको नको नको, आधी व्यवस्थित करू सगळं मग खेळ.
नाही.
आधी व्यवस्थित कर मग खेळ.
आंघोळ करायची.
आंघोळ नाही, आंघोळ नाही, ते क्लीन तर कर. मिरर मध्ये बघ. भंडारा खेळून आले ते भंडारा उधळणारच मिरवणुकीला घेऊन गेले होते मिलन तिला गावामध्ये. <laughs> कसं झालंय?
मम्मा.
हँकी आण, हँकीने आपण ते झटकून काढू. हा हम्म.
हम्म.
दे. काय काय केलं ग तिकडं? काय काय होतं, कसं होतं?
तिथे डान्स होत करत होतो, आंबा होता, अजून काहीच नव्हतं.
आंबा होता, डान्स करत होत आणि अजून काहीच नव्हतं.
नव्हतं.
थांब इकडे व्यवस्थित.
ते असं ते ना पिंक पिंक किती काठी लावली आणि असं असं मारायचं ते लागले.
पिंक कलरला ते पुढं बांधलं होतं ना, असं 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 केलं ना आंबाला.
हम्म. हा.
आलीये.
असं ना मम्मा.
थांब ना, झटकते मी बघ तिथं कपड्यांवर. आता तू म्हणते शंभो नको.
हम्म. मम्मा ते हे पिंक करायचं नाही का, ते असं पिंक करायचं आहे ना, ते नाही तो हा आंबा थांबला ना काय
हम्म. तू केलं का असं हंबाला? हंबा थांबल्यावर नाही.
मग थांब ते लोक थांबा ना, असं थांबला की असं जात केट.
<laughs> हम्म. हम्म त्याला असं की तुला कसं असा फटका देते मम्मा, मग त्याला पण असं असं केलं तो पुढं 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 चालतो म्हणून. <laughs> हम्म.
पुढे पुढे जायचं ना.
येईल तो परत, तू आवर. तर आता मी इथे मला जेवायला घेणार आहे, कारण मिलनला यायला खूप लेट होणार आहे अजून, मिरवणूक वगैरे त्या गोष्टी. मला म्हटलं की तू जेवण कर, जेवण करून घेते आता. असा काहीसा छान आजचा बैलपोळ्याचा ब्लॉग होता, छान वाटलं. गोठ्यावरती गेलो, बैलाची पूजा झाली, अं, घोडी वगैरे त्या सगळ्या गोष्टींची पूजा, नैवेद्य जे आपण बनवले होते ते नैवेद्य पण दिलेले आहेत. आणि इकडे डीजे येतोय की काय काय माहिती, लेट अजून जर आला तर अं, येईल, नाहीतर नाही यायचं, काय माहिती आता कसं होते. कारण पावसामुळे आणणार होते पण पाऊस काय आला नाही. आभाळ पण खूप वाजत होता, आभाळ पण खूप होतं, पण अजून तरी पाऊस काय आलेला नाहीये. तर असा छानसा आजचा ब्लॉग होता जो इथेच आपण एंड करू. असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये ना, अं, मी तृषाचे नऊ ड्रेस जे मागवलेले आहेत नवरात्रासाठी त्याचं मी तुम्हाला दाखवेल की क-, कुठनं मागवलेत आणि कसे नऊ ड्रेस आहेत तिचे, जे आपण, अं, बनवून घेतलेत, कस्टमाइज करून घेतलेले आहेत, ते उद्याच्या ब्लॉगमध्ये मी नक्की दाखवेल. उद्याचा ब्लॉग त्यासाठी नक्की बघा. बाय.